बालसभा म्हणजे 5 ते 18 वयोगटातील मुलांचा एक गट आहे, जो मुलांचा विकास साधण्यासाठी, त्यांचे आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि त्यांच्यातील कलागुणांना वाव देण्यासाठी एकत्र येतो. हे गट महिन्यातून एकदा भेटतात आणि बालमजुरीसारख्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करतात, ज्यामुळे मुलांना त्यांचे हक्क आणि जबाबदाऱ्यांची जाणीव होते. बालसभा हे मुलांच्या कलागुणांना आणि समस्यांना सामोरे जाण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ आहे. मुलांच्या विकासाला चालना देणे, विशेषतः मुलींच्या विकासावर लक्ष केंद्रित करणे, मुलांना विविध प्रकल्पांमध्ये सहभाग वाढवणे, मुलांमध्ये आत्मविश्वास आणि सकारात्मक वर्तन वाढवणे, मुलांना त्यांचे कलागुण सादर करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे.
विद्यार्थ्यांमध्ये सामाजिकपणा निर्माण व्हावा व आपल्या कलागुणांना वाव मिळावा, यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार, या थोर विभूतीचे विचार आपल्यापर्यंत पोहोचावेत म्हणून आपण त्यांच्या फोटोचे पूजन केले आहे. एवढे बोलून मी थांबतो.